मंडळी, नुकतीच 10वी 12वीची परीक्षा पार पडली. विद्यार्थ्यांच्या डोक्यावरून एक भार हलका झाला, पण आता पालकांच्या डोक्यावरचा भार वाढला. तो कसला तर झपाट्यानं बदलणाऱ्या या जगात आपल्या पोरांसाठी career ओरिएंटेड कोर्सेस शोधण्याचा. पालकच नाही तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा मोठा प्रश्न आहे. मागं 10 वर्षांपूर्वी कसं असायचं, 10वीनंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि त्यानंतर plain graduation, ITI, diploma, degree, engineering, medical, IT courses, hotel management असा फिक्स फॉर्मॅट ठरलेला असायचा. किंवा अगदीच नाही म्हटलं तरी सरकारी नोकरीच्या नावाखाली सैन्य, पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा पोरांच्या पाचवीला पुजलेल्याच. दरम्यान आयुष्याच्या या रेसमध्ये आपण इतरांच्या तुलनेत मागं पडू नये म्हणून यापैकी कोणत्या तरी एका क्षेत्रात पोरं स्वतःची इच्छा असू नसू गुंतवून घ्यायची आणि साध्य मिळेपर्यंत झपाटल्यासारखी पळत राहायची. त्यातही ज्यांना योग्य वेळेत संधी उपलब्ध व्हायच्या त्यांच्या नौका पार व्हायच्या, बाकीची अशीच मागं सुटायची. मग कुणाच्यात रोजंदारीनं जा, गुरामागे डोंगरात जा, ड्रायव्हरकी कर, गवंडी काम शिक, वेल्डिंगवाल्याच्या हाताखाली जा, कंपनीत हेल्पर म्हणून काम कर, अशी वेळ पोरांवर यायची. तशी ही कामं काही वाईट नाही आहेत, पण तरीही व्यवस्थित शिकलो असतो तर आज आयुष्य वेगळं असतं, ही हुरहुर पोरांच्या मनाला लागून राहायची. हा एक काळ सरला आणि इंटरनेटनं जगावर कब्जा केला. इंटरनेटच्या क्रांतीमुळं जग आणखी जवळ आलं. त्यामुळं ऑनलाईन सेक्टरमध्ये कामाच्या संधी उपलब्ध व्हायला लागल्या होत्या. सरकारी कामातल्या संधी कमी झाल्या असल्या तरी स्किल बेस्ड जॉबची मोठ्या प्रमाणावर डिमांड होती. Freelancing, digital marketing, computer related courses असं बरंच काही बाई करून पोरं कशी बशी तरून जात होती. पण आता AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं वादळ जगावर येऊन धडकतंय. त्या वादळाशी सामना करण्याची हिंमत आत्तापासून आपल्या पोरांनी नाही ठेवली तर त्यांची खूप वाईट अवस्था होईल अशी भीती आज जगभरातल्या अनेक पालकांना सतावते. दुर्दैवानं AI बद्दल आज खूप कमी माहिती आपल्याला उपलब्ध आहे, पण जगभरात हल्ली AI द्वारे अनेक लोक घर बसल्या काम करून गच्च पैसे छापतात, व्यवसाय चालवतात. आता त्याबद्दल आपण पुढे डिटेलमध्ये व्हिडिओ करणारच आहोत, पण सध्या 12वी नंतर कोणते असे कोर्सेस आहेत जे तुम्हाला भविष्यात चांगल्या सॅलरीचे जॉब्स मिळवून देऊ शकतात त्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. मंडळी, BBCच्या एका रिपोर्टनुसार येत्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जवळपास 30 कोटी लोकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागणार आहेत. पण हे ऐकून तुम्ही घाबरून जाऊ नका हा, कारण हे 30 कोटी जॉब अशा लोकांचे जाणार आहेत ज्यांना कम्प्युटर आणि AIचा वापर करता येत नाही. ज्यांना AI आणि कम्प्युटर हाताळायचं खोलात नॉलेज असेल अशाच लोकांची येत्या काळात डिमांड असणार आहे. या डिजिटल काळात जर तुम्हाला तुमचं career भक्कम करायचं असेल तर तुम्हाला या 6 कोर्सेसबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. त्यापैकी पहिला आहे व्हिडिओ एडिटिंग आणि मोशन ग्राफिक डिझाईन.
मंडळी, सध्या ऑनलाईनचा जमाना आहे. तुमच्या आवडीचा कंटेंट पाहण्यापासून घरातल्या वस्तू जागेवर मिळेपर्यंत इंटरनेट खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्यामुळे सगळ्या टॉपच्या कंपन्या ऑनलाईन जाहिरातीद्वारे आपल्या गिराईकांना टार्गेट करत असतं. मग त्यासाठी ते जाहिराती बनवणाऱ्या इन्स्टिट्यूटशी संपर्क करतात. आता अशा इन्स्टिट्यूटना उत्तम व्हिडिओ एडिटर तथा ग्राफिक डिझायनर्स लागतात. सध्या राजकारणाच्या उलथापालथीचा काळ सुरू आहे. पॉलिटिकल कॅम्पेन चालवणाऱ्या मीडिया कंपनींनाही उत्तम व्हिडिओ एडिटर आणि ग्राफिक डिझायनर लागतात. लग्न, बर्थडे सेलिब्रेशन व्हिडिओज, यूट्यूब व्हिडिओच्या एडिटिंगसाठी सध्या नॉलेजेबल एडिटर्सची खूप डिमांड आहे. एका रिपोर्टनुसार सध्या 5 कोटीपेक्षा जास्त यूट्यूब चॅनल आजच्या घडीला कार्यरत आहेत. काही मोठ्या यूट्यूब चॅनल्सना तर 3-4 एडिटर्सची गरज लागते. अगदी इन्स्टा फेसबुकवरच्या रील्स करायला आजकाल लोक एडिटर प्रेफर करतात. बाकी media and journalism, TV ads, web series, एंटरटेनमेंटचे OTT platforms या क्षेत्रात तर एडिटरशिवाय पानच हलत नाही. त्यामुळे सध्या व्हिडिओ एडिटिंग एक उत्तम सॅलरी मिळवून देणारा जॉब होऊ शकतो. अगदी तुम्ही घरी बसून सुद्धा व्हिडिओ एडिटिंगची फ्रीलान्सिंग कामं घेऊ शकता. यामध्ये तुम्ही तुमचं स्किल जितकं वाढवाल तितकी तुमची पेमेंट स्केलही वाढत जाते. मोशन ग्राफिक्स हा तुमचा प्लस पॉईंट ठरू शकतो. 10 ते 20 सेकंदाची मोशन ग्राफिक्स बनवायला आजकाल 10 ते 20 हजार घेणारे लोक आहेत. मुंबई, पुणे, चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद, दिल्ली यांसारख्या शहरात जाऊन तुम्ही हे कोर्सेस करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कालावधीसाठी हे कोर्सेस उपलब्ध आहेत. 50,000पासून अगदी 3 लाखापर्यंत त्यांचं फी स्ट्रक्चरची माहिती नेटवर उपलब्ध आहे. पण इच्छा असल्यास तुम्ही संबंधित इन्स्टिट्यूटला कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. पुढचं आहे ॲनिमेशन. मंडळी, जगभरात कार्टून्सचे करोडो फॅन्स आहेत. लहान मुलं तर त्यासाठी अक्षरशः वेडी आहेत. यूट्यूबवर अशा व्हिडिओचा भरणा आहे आणि त्यातल्या प्रत्येकाला मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत. मिलियन व्ह्यूज म्हणजे तुम्ही पैशांचा अंदाज लावू शकता. असो, पण तुम्ही कधी विचार केलाय का हे कार्टून्स नेमकं बनवतात कसं? मंडळी, हे ॲनिमे किंवा कार्टून बनवण्यासाठी ॲनिमेटरची गरज लागते. त्यासंबंधी 6 महिन्यापासून 3 वर्षांच्या डिग्रीपर्यंत कोर्सेस उपलब्ध आहेत. मुंबई, पुण्यात उत्तम ॲनिमेशन शिकवणाऱ्या इन्स्टिट्यूट उपलब्ध आहेत. अगदी फिल्म मेकिंगपासून TV आणि यूट्यूबवरचे कार्टून शोजसाठी तुम्ही काम करू शकता. ॲनिमेटर ही सध्या जगातली सगळ्यात हाय पेईंग जॉब्सपैकी एक आहे. 50,000पासून स्टार्ट पेमेंट मिळवून देणारे जॉब्स तुम्हाला यात मिळू शकतात. सध्या महिन्याला 4-5 लाखापर्यंत पैसे मिळवणारे हे लोक या क्षेत्रात आहेत. आता याला अनुसरूनच एक महत्त्वाची गोष्ट आहे. BSc animation and media graphics नावाचा एक डिग्री कोर्स आहे, ज्यात तुम्हाला video editing, VFX, media graphics आणि 2D 3D animation हे चारही कोर्सेस एकत्र शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. पुण्यासारख्या शहरात या कोर्सेससाठी 3 वर्षाचा कालावधी आणि साधारण 3 लाखापर्यंतचा खर्च येऊ शकतो. पण इन्स्टिट्यूटबद्दलची अधिक माहिती तुम्ही इंटरनेटवरून मिळवू शकता.
तिसरा आहे डिजिटल मार्केटिंग कोर्स. मंडळी, लॉकडाऊनमध्ये अनेक कंपन्यांचं ऑपरेटिंग ठप्प होतं, तसेच अनेक लोकांच्या नोकऱ्यासुद्धा गेल्या होत्या. पण त्या काळात डिजिटल मार्केटिंगसारखी जोरदार डिमांड होती. आजकाल सगळ्याच कंपन्या ऑनलाईन बिझनेस करतात, त्यासाठी सोशल मीडियावर आपल्या प्रोडक्टचं मार्केटिंग करतात. इंस्टाग्राम, फेसबुक तसंच ब्रँड प्रमोशनवर डिजिटल मार्केटिंगसाठी खूप डिमांड आहे. एखाद्या कंपनीला ऑनलाईन बिझनेस करण्यासाठी डिजिटल मार्केटिंगशिवाय पर्याय नाही. जर एखाद्या मोठ्या कंपनीसाठी तुम्ही डिजिटल मार्केटिंग केलं तर दिवसाला 1 लाखपर्यंतही तुम्हाला सॅलरी मिळू शकते. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्किल्सही तशाच डेव्हलप कराव्या लागणार आहेत. मार्केटबद्दल सतत अपडेट राहावं लागणार आहे हे नक्की. आणि विशेष म्हणजे या कोर्ससाठी तुम्हाला कोणत्याही विशेष डिग्रीची गरज नाही. 25,000पासून 1 लाखापर्यंत इन्स्टिट्यूट या कोर्ससाठी फी आकारतात. त्या कोर्सविषयी अधिकची माहिती तुम्ही इंटरनेटवर पाहू शकता. पुढे चौथा कोर्स आहे क्लाउड कम्प्युटिंग. मंडळी, ॲमेझॉन प्राईम, नेटफ्लिक्ससारखे जे OTT platforms आहेत ते या क्लाउड कम्प्युटिंगचा वापर करतात. एकाच वेळी लाखो लोक त्यांच्या ॲप किंवा वेबसाईटवर जाऊन त्यांचे व्हिडिओज किंवा गाणे पाहू शकतात. हे शक्य होतं ते क्लाउड कम्प्युटिंगद्वारे. क्लाउड कम्प्युटिंगमध्ये डेटा स्टोअर करणं, मॅनेज करणं आणि प्रोटेक्ट करणं यासारखी कामं करावी लागतात. त्यासाठी कम्प्युटिंग इंजिनियर्स आणि मॅनेजर्स यांचा खूप महत्त्वाचा रोल असतो. क्लाउड कम्प्युटिंग या क्षेत्रात 50,000पासून पेमेंट स्टार्ट होतं आणि तुमच्या स्किलनुसार वाढत जातं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा कोर्स ऑनलाईनसुद्धा करू शकता. याबद्दलच्या अधिक माहितीसाठी तुम्ही इंटरनेट प्रेफर करू शकता. तर पुढचा पाचवा कोर्स आहे UI किंवा UX design. मंडळी, तुम्ही फोनमध्ये ज्या ॲप्स वापरता त्याचे आयकॉन्स आणि इतर फंक्शन्सची प्लेसमेंट कुठे असेल, फीचर्स कसे दिसतील, कुठे टच केल्यावर कोणतं फंक्शन उघडेल, हे सगळं UX डिझाईनमध्ये येतं. UIमध्ये तुम्ही एखाद्या वेबसाईट किंवा ॲपचा युजर इंटरफेस डिझाईन करू शकता. या जॉबची डिमांड आता खूप आहे. या जॉबसाठी तुम्हाला 7 ते 11 लाखाचं वार्षिक पॅकेज मिळू शकतं. पण यासाठी तुम्ही एका चांगल्या इन्स्टिट्यूटमधून कोर्स करणं आवश्यक आहे. आता सर्वात शेवटचा आणि सहावा कोर्स आहे वेब किंवा ॲप डेव्हलपमेंट. मंडळी, कोणत्याही कंपनीला जर आपलं प्रोडक्ट ऑनलाईन दाखवायचं असेल तर त्यासाठी वेबसाईट किंवा ॲपची गरज लागते. याशिवाय ती कंपनी ऑनलाईन बिझनेस करू शकत नाही. जेवढे त्यांचे प्रोडक्ट्स आकर्षक दिसतील तेवढेच त्यांचे कस्टमर्स वाढतील आणि म्हणूनच या कोर्सची खूप डिमांड आहे. यामध्ये तुम्हाला जावा आणि पायथन सारख्या कोडिंग लँग्वेजचे सॉफ्टवेअर्स हाताळावे लागतात. जर तुमचा गणिताचा बेस पक्का असेल तर हे career तुमच्यासाठीच आहे. या कोर्सनंतर तुम्हाला तुमच्या स्किलनुसार स्टार्टिंग 40 ते 50 हजाराचा जॉब मिळू शकतो. तर मंडळी, सध्याच्या डिजिटल युगात तुम्हाला जर तुमचं career भक्कमरित्या उभं करायचं असेल तर हे कोर्सेस तुम्ही प्रेफर करू शकता. पण शेवटी तुमची आवड आणि पालकांचा कल पाहून तुम्ही निर्णय घ्या.
जोपर्यंत या कोर्सेसबद्दल व्यवस्थित माहिती मिळत नाही तोवर कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू नका. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.